राज ठाकरेंचं गणपत गायकवाडांच्या गोळीबारावर मोठं विधान, म्हणाले, इतकं टोकाचं पाऊल का उचललं हे सुद्धा महत्त्वाचं. उल्हासनगरमधील गोळीबार प्रकरणी मनसे प्रमुख rajthackeray यांनी पहिल्यांदाच वक्तव्य केलेलं आहे. rajthackeray म्हणाले, गणपत गायकवाड यांनी इतकं टोकाचं पाऊल का उचललं याची चौकशी झाली पाहिजे. भाजप आमदार गणपत गायकवाड यांच्याकडून शिंदे गटाचे कल्याण शहर प्रमुख महेश गायकवाड गोळीबार करण्यात आला होता. पोलीस स्थानकात गोळीबार झाल्याने अख्खा महाराष्ट्र हादरला होता. rajthackeray म्हणाले, एखादा माणूस पोलीस स्थानकात जाऊन टोकाचे पाऊल उचलत असेल तर त्याची मानसिक स्थिती काय असेल याचा विचार केला पाहिजे. वरिष्ठ पोलीस निरीक्षकाच्या कॅबिनमध्ये जाऊन गोळीबार करण्या इथपर्यंत त्याला कोणी आणले असेल याची सखोल चौकशी झाली पाहिजे. कोर्टात ती चौकशी होणार असून सत्य बाहेर येईलच. सर्व ठिकाणी चिखल झालेला आहे. एका कार्यक्रमात गेलो, समोर गेलो, कोण कुठल्या पक्षाचा हे कळलंच नाही. यापूर्वी महाराष्ट्रात असं कधी घडलेलं नव्हतं. लोकांनी यांना धडा शिकवला पाहिजे. मोदी ठीक आहे, मात्र महाराष्ट्रात हे योग्य नाही. नवीन पिढी राजकारणात येत असते, ती अशाच प्रकारची भाषा वापरतील. मी आधी बोलतो, नंतर तुम्हाला पटतं. महाराष्ट्रातील प्रश्न दुर्लक्ष करण्यासाठी जातीचं राजकारण करतात. महाराष्ट्र हा सर्वात श्रीमंत राज्य आहे, असं rajthackeray यांनी म्हटलेलं आहे.
सर, राज्यामध्ये कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न मोठ्या प्रमाणात आहे. कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये काही वाद झालेत, अगदी गोळीबारापर्यंतची घटना घडली, त्याला कुठेतरी राजकीय पार्श्वभूमी, राजकीय झालर आहे. तर त्याविषयी म्हणजे ह्या परिस्थितीत.
अर्थातच आहे ना, अर्थातच झालं ना त्याला. मला असं वाटतं की ते जे काही गणपतराव गायकवाडच ना, एखादा माणूस इतक्या टोकाला जाऊन गोळीबार का करेल हे पण मला असं वाटतं तपासलं पाहिजे ना, की या इथपर्यंत एक माणूस जातो की तिथे पोलीस स्टेशनमध्ये जाऊन गोळीबार करतो, त्या माणसाची मानसिक स्थिती काय असेल, ते त्या माणसाची मानसिक स्थिती इथपर्यंत कोणी आणली, कळलं का? ह्याच्या मला असं वाटतं सखोल चौकशी होणं गरजेचं आहे. कोर्टामध्ये ती होईलच. मी मध्यंतरी एका कुठच्यातरी कार्यक्रमामध्ये गेलो होतो, त्यावेळेला त्या कार्यक्रमामध्ये मला असं वाटतं विधानसभेत गेलो होतो, माननीय बाळासाहेबांच्या तैलचित्राचं अनावरण होतं. मला समोर बसलेले लोक जे होते ते कोण कुठच्या पक्षाचे हेच कळत नव्हतं. बसलेले सगळे आमदारच होते. मध्यंतरी मला एक कुठे होतं, पुण्यात ते तुमचं नाट्यसंमेलन होतं ना, त्या नाट्यसंमेलनाला मला काही राष्ट्रवादीचे नगरसेवक मला भेटायला आले. भेटायला आल्यावर त्यांना मी विचारलं, म्हटलं 5-6 जण होते, म्हणाले आम्ही राष्ट्रवादीचे नगरसेवक. तर मी त्यांना विचारलं कुठल्या, तर ते तिघे जण बोलले आम्ही पवार साहेबांचे, दोघे बोलले आम्ही ajitpawar गटाचे. इतका मेस झालेला आहे. अशा प्रकारचं वातावरण मी कधी महाराष्ट्रामध्ये आजपर्यंत कधी पाहिलं नाही, महाराष्ट्राच्या जनतेनेही कधी पाहिलं नाही. आणि म्हणजे माझ्या भाषणामधनं किंवा माझ्या बोलण्यामधनं सतत येत असतं की लोकांनी, जनतेने यांना वटणीवरती आणलं पाहिजे. लोक जोपर्यंत वटणीवरती आणत नाहीत तोपर्यंत आपण जे करतोय ते योग्यच करतोय असं जर समजा त्यांना वाटत राहिलं तर महाराष्ट्राचा चिखल अजून खराब होणार, महाराष्ट्राचं वातावरण. आणि हे जर मला असं वाटतं सुधरवायचं असेल, पूर्ववत महाराष्ट्र जर करायचं असेल तर लोकांनी, जनतेने या गोष्टींचं भान ठेवणं गरजेचं आहे. म्हणजे आपण नुसतंच नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान व्हावे असं वाटणं ठीक आहे, पण खालच्या लेवलला ज्या प्रकारचं राजकारण सुरू आहे असं जर समजा एका व्यक्तीच्या नावाने जर खाली सगळा मेस होत राहिला तर हे काही पोषक चांगलं वातावरण नाही. आणि आपण एक गोष्टींचा विचार केला पाहिजे की आज आपण आज म्हणून बघतो आहोत, पण असे अनेक तरुण आहेत, अशा अनेक तरुणी आहेत महाराष्ट्रामध्ये की जे भविष्यामध्ये राजकारणामध्ये येऊ इच्छितात. त्यांच्यासमोरचं राजकारण काय हे असं जर समजा त्यांना वाटायला लागलं, आज तुमच्या टेलिव्हिजन चॅनलवरती ज्या प्रकारची लोकं येऊन बोलत असतात, जे तुम्ही दाखवत असता आणि तुम्ही दाखवता म्हणून ते बोलतात, ज्या प्रकारची भाषा वापरतात, ज्या प्रकारच्या शिव्या देतात, जो येणारा वर्ग आहे राजकारणामध्ये त्याला वाटतं की हेच राजकारण आहे. आपण अजून खराब करत जाऊ या सगळ्या गोष्टींचं वातावरण. मला असं वाटतं की या गोष्टींचा निर्णय हा सर्वस्वी महाराष्ट्राच्या जनतेने घेणं गरजेचं आहे, आवश्यक आहे. त्यांनीच सगळ्यांना जर वटणीवर आणलं तर, अन्यथा या महाराष्ट्राचं काही खरं नाही.
उद्या EVM विरोधी मोठी रॅली होणार आहे. आपण 3 वर्षापूर्वी EVM विरोधी भाष्य केलं होतं. आपलं आता प्रसंगी भूमिका काय असणार आहे?
काय मी आधी बोलतो आणि नंतर पटतं तुम्हाला, बरोबर की नाही? मग मी मराठा आरक्षणाच्या संदर्भात देखील मी हेच म्हटलं होतं की नाही? बोललो होतो की नव्हतो? काय झालं त्याचं शेवटी? तुम्ही माझ्या काळ्या केसावर जाऊ नका हो, बरं का? मी ज्या गोष्टी बोलतो या नीट विचार करून बोलत असतो आणि त्याचे होणारे परिणाम हे मी तुम्हाला आधी सांगत असतो. त्यावेळेला अनेकांना पटत नाहीत त्या गोष्टी, कालांतराने त्या पटतात.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.